समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
चितळे उद्योग समूहाचे आधारवड परशुराम उर्फ नानासाहेब चितळे यांच्या सुविद्य पत्नी तसेच उद्योजक श्रीपाद चितळे, भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे आणि अनंत चितळे यांच्या मातोश्री सौ.पद्मजा चितळे काकू, वयवर्ष 85, यांचे बुधवार दिनांक 9 जुलै 2025 रोजी निधन झाले. त्यांचा रक्षा विसर्जन कार्यक्रम 11 जुलै रोजी भिलवडी येथील कृष्णा नदी तीरावरील कृष्णा घाटावर संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती उपस्थित होत्या. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये पद्मजा चितळे यांचा स्नेह, दूरदृष्टी, आदरातिथ्य याविषयी अनेकांनी आपली मते व्यक्त करताना पद्मजा चितळे यांच्या अविस्मरणीय आठवणींना उजाळा दिला. यावेळी पद्मजा चितळे यांच्या रक्षा विसर्जनासाठी कृष्णा घाटावर सामाजिक, राजकीय, व्यावसायिक, विविध संस्था, संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते यांच्यासह हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता.
मी नितीन मोडक आज तुमच्यासमोर पद्मजा काकूंच्या ना श्रद्धांजली वाहण्यास उभा आहे. 1992पासून त्यांच्या छत्रछायेखाली मला काम करण्याची संधी मिळाली. निसर्गनिर्मिती तेव्हा शून्य देखील नव्हती. ही सुरुवात जी आहे ही काकूंच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे. सचोटीने चांगलं काम वेळेत कसं करावं याचं मार्गदर्शन त्यांनी वेळोवेळी केलं. गुलाबाचं रोपं हवे किंवा लॉन लावायचं आहे याची सखोल माहिती घेऊन माझ्याकडून ते काम अत्यंत छानरित्या करून घेतलं. अभिमानाने सांगू शकतो की आज चितळे उद्योग समूहाचं सर्वच्या सर्व काम निसर्गनिर्मिती म्हणजे माझ्याकडं आहे. मी त्या संस्थेचा फाउंडर डायरेक्टर आहे. आज गेली 34 वर्ष चितळे उद्योग समूह, चितळे बंधू मिठाईवाले, चितळे कन्स्ट्रक्शन्स, सर्व चितळेंची कामं करण्याचं भाग्य आम्हाला मोडक परिवाराला, निसर्गनिर्मितीला लाभलं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नानासाहेब, काकू, नाना, श्रीपाद साहेब, विश्वास साहेब, मकरंदजी, आनंद साहेब या सगळ्यांचं खूप मोठं मार्गदर्शन देखील लाभलं आणि प्रचंड विश्वास ठेवल्यामुळं काम करण्याचा खूप उत्साह आला. हे काम सचोटीने कसं करायचं, चांगलं काम कसं करायचं याच्यामध्ये लाख मोलाचा मार्गदर्शन काकूंनी आम्हाला केलं. एकदा भर दुपारी 2 वाजता त्या त्यांच्या त्या श्रीखंडाच्या विभागात चाललेल्या होत्या. जवळच होतो बंगल्यापासून, पायी चालल्या होत्या. मी माझ्या गाडीमधून चाललो होतो. भर उन्हामध्ये मे महिन्याचे दिवस होते. मी पटकीने बघितलं, गाडी थांबवली, उतरलो. म्हटलं, काकू गाडीत बसा. मला म्हटलं, अहो इथल्या इथं तर जायचं आहे, कशासाठी? एवढ्या मोठं व्यक्तिमत्व असून देखील अतिशय साधी राहणीमान ह्या लोकांना जमतं कसं, त्यांनाच नव्हे सर्व परिवाराला जमतं कसं, हा एक खूप मोठा कोडा आहे. अतिशय साधं राहणीमान आणि समोरच्याला आपल्या परिवाराचा सदस्य करण्याचं कौशल्य या मातेमध्ये होतं. काकूंना आम्हा सर्वांच्या वतीने श्रद्धांजली. नमस्कार.
चितळे उद्योग समूहाच्या आधारवड म्हणून सौभाग्यवती पद्मजा चितळे वहिनी यांच्याकडे आम्ही पाहतो. सौभाग्यवती पद्मजा चितळे वहिनी या नेहमी हसतमुख असत, आदरातिथ्य करत असत येणाऱ्या जाणाऱ्यांचं. त्यांना शेतीची खूप आवड होती. शेतीतल्या अनेक पिकांच्यावरती, विशेषतः तांदळावरती, पेरू, द्राक्ष, पपई याच्यावरती त्यांनी खूप मोठं संशोधन केलं आणि हे संशोधन केवळ स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता ते समाजापर्यंत पोहोचवलं. त्यांची एकच दृष्टी होती, एकच विचार होता की सर्व शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे, शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारलं पाहिजे. जसं त्या महिला असूनसुद्धा उत्कृष्ट शेतकरी होत्या, तसं त्या उत्कृष्ट खेळाडू होत्या. दोरीवरील मलखांब आणि कबड्डी हे त्यांचे आवडते खेळ होते. शालेय जीवनामध्ये या खेळाच्या माध्यमातून त्यांचं नाव राष्ट्रीय पातळीपर्यंत गाजलेलं होतं. तेव्हा एक उत्तम खेळाडू, उत्तम शेतकरी, उत्तम समाजसेविका आणि संस्कारशील गृहिणी म्हणून पद्मजा चितळे वहिनी कृष्णाकाठाला सदैव स्मरणात राहतील. नानासाहेब चितळे यांना त्यांनी हयातभर मोलाची साथ दिली. चितळे कुटुंबियांना एका सूत्रामध्ये बांधलं आणि अखेरपर्यंत या कुटुंबातल्या प्रत्येक घटकावरती सुसंस्कार करण्यामध्ये त्यांनी धन्यता मानली. त्यांना कृष्णाकाठाच्या वतीने आम्हा सर्वांची भावपूर्ण श्रद्धांजली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.